Just
ए परे मला ते फोटो पाठव जरा.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आहोत एका नवीन मैत्रिणीसोबत जी जुनी झाली होती आणि आज नवीन झाली आहे.
कुठला फोटो? फोटो मी एकदाच सगळे पाठवणार, आता काही नाही पाठवणार.
माझ्या बोलण्याला काय अर्थ नाही, ती अशी आहे. <laughs> आणि आता आम्ही चाललोय bhimashankar.
मी नाही दाखवले तू बाय the way.
वीर मॅप लावत आहे आणि this Priya, this
Hello.
Name is Priya and
Sonali, this
Sanika Hi.
Nam and our
Namu आणि this
We are going
cutie baby princess girl
little one is
we are going to
Sanu is here.
Sanika, Sanika Misal.
Bhimashankar. तू हे टाकणार नाहीस ना म्हणजे ऑडिओ?
हा टाकणार आहे मी.
ऑडिओ.
Yes yes bro, yes bro,
अरे वा.
Let us prepare that.
okay, मिलते हैं आगे.
So hey guys, we are enjoying today a lot with my buddies.
Oh my gosh,
This is Namrata's fake accent.
oh oh my gosh,
Thank you, thank you so much for your compliment, baby.
Let's look at this girl.
And I would like to take your compliment.
So we are going to Bhimashankar.
oh my god.
अरे मराठीत बोला यार.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे bhimashankarला आठा आणि थोडा वेळ आहे पोठायला.
Too long.
ते आमची ॲक्शन थोडी बदलली आहे नम्रता गायकवाडमुळे.
अच्छा.
प्लीज त्यांच्याकडे कॅमेरा फिरवा जरा.
I'm here, I'm here, guys, I'm here.
Namrata, please continue your action. And besides Namrata, there is one man whose name is Veerkumar Patil.
Yeah, yeah. Yeah, yeah. His name is Kumar Patil.
Patil Saheb, please तुम्ही कॅमेरामध्ये काहीतरी बोला.
अबे साले.
Please, please have a two words for this camera.
And there is one girl also, Priya. Priya काय नाव आहे?
गेले वाटते कॅमेरा तुमचे गेले.
परी.
Five minutes later.
You wanna upload this on the website now?
Nonsense girl.
I'm
तुझा फोन कुठे आहे?
Yes yes,
gonna kill you, Suji.
तिचा phone Wait wait.
no, I am uploading this on YouTube. YouTube आता का बसलाय, त्याला उठवा उठवा उठवा.
And I'm gonna kill you. And this will be the last picnic, last picnic, last picnic.
No! God, please, no! No!
तर मित्रांनो, आम्ही ही शाळेतली गँग आहे पूर्ण आणि एक फक्त ही अ, काहीच नाव परी, ही फक्त त्यांच्या कॉलेजमधली होती.
अगं तुझा फोन कुठे आहे? अच्छा, इथे ठेवला. मी बोलली ना तुझ्याकडेच आहे.
बाकी आम्ही शाळेतले. आम्ही शाळेत असताना कदाचित चौदा म्हणजे दोन हजार चौदा पंधराला आम्ही गेलो होतो वाटतं माथेरानला सगळेजण मिळून.
स्नॅपचॅट करतेस.
त्यानंतर आत्ता आलोय आम्ही दोन हजार तेवीस आणि हे सगळे आमचे ओल्ड वाढलेली जनरेशन, <laughs> म्हणजे ओल्ड ओल्ड काय बोलतात त्याला, अं, चेहरे चेहरे oldfrnds after
Old friends, old friends,
Old school
ages,
after we are meeting.
friends afterages.
After ages, yes. आणि कसं वाटलं तुला? आम्ही काल अं, उशिरा आलो जरा, पण ठीक आहे, काहीच नाही वाटलं कारण तुला माहिती होतं आम्ही येतोय म्हणून.
काहीच नाही वाटलं, छान छान वाटलं की तुम्ही आलात. हा.
नम्रताच्या ऍक्टिंगनी फक्त तिला इशारा दिला होता की येणार नाही म्हणून.
हा हा हा. आणि तर आता अशीच काही अपडेट आम्ही देत राहतो पुढे.
ठीक आहे, पण माझी हेअरस्टाईल ठीक नाही आहे, जरा ठीक करू दे.
ओ my God, ओ हो,
And I somewhere I don't like this camera.
हे गाणं पण छान आहे.
अबे भीमाशंकरला चाललोय.
Deixa sua bunda ardendo. Deixa sua bunda ardendo.
Toma sua safada, quica sua safada, vai. Toma sua safada, quica sua safada, vai, vai. Vem sentando pro pai, pai, vem sentando pro pai. Vem sentando pro pai, pai, vem sentando pro pai. Oh!
साक्षात सामने जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने, बोले की भक्ति में मिलके सारे आज बोले हर हर mahadev महाकाल बम बोले.
उभाच ठेव, उभाच ठेव.
बम बोले बम बोले बम बम बोले बम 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 बोले बम बम
बोले बम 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 बोले.
असं कर, कर लवकर चल.
भूल गए हैं दुनिया जब से मन लगा है भोले में.
Two hours later.
नमस्कार मित्रांनो, तर आमच्या टिळ्यावरून तुम्हाला दिसलं असेल आम्ही आलोय महाकालचं दर्शन करून.
bhimashankar bhimashankar
भीमाशंकरला आम्ही दर्शन करून आलेलो आहे. ॲक्च्युली आमचा उज्जैनचा प्लॅन होता, पण उज्जैनचा प्लॅन म्हणजे ट्रेनची तिकीटं कॅन्सल झाली, म्हणून आम्ही डायरेक्ट मग भीमाशंकरला यायचं ठरवलं.
नम्रताने कॅन्सल केला.
इकडे दर्शन करताना व्हिडिओ काढला नाही, ॲक्च्युली गर्दी खूप होती, त्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलं आणि आता सरळ निघतोय आपल्या रिटर्न जर्नीला सोनालीच्या घरी. कॅमेरा आल्यावर बोलत नाहीत रे तुम्ही लोक.
We are camera shy.
हा, we are camera conscious.
हो my God. हो, तुमच्यातला रिअल आत्मा लोकांना बघायचा आहे. आता जाताना परत एकदा दाखवा एकदा कसं काय ते, धाडधूड धाडधूड. ओके ओके, टाटा, भेटूयात.
नक्की नक्की.
Five minutes later.
आपल्यात अशी यंग जनरेशन आहे ज्यांना भक्तिगीते पण आवडतात आणि बॉलिवूड सॉन्ग पण आवडतात. ते मूड प्रमाणे डिपेंड असतं. तर आता यांना भक्तिगीतं गायची जरा मूड झालाय, त्यामुळे आता हरिपाठ लावलाय. ल बरवा पकड पकड पकड.
अंधार येतो
देवाचे द्वारी उभा क्षणभरी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदे जाण साही शास्त्र कारण, अठराही पुराणे हरिसी गाती, अठराही पुराणे हरिसी गाती, अठराही पुराणे.
ओके तर मित्रांनो, आत्ता जे हॉटेल दाखवलं हॉटेल चावडी, तिकडे जेवलो आम्ही आत्ता संध्याकाळचं. आता काय जेवलं ते नाही दाखवलं, पण मस्त झालं जेवण आणि मेन म्हणजे चव चांगली होती. असं काय हॉटेल आहे <clears throat> hotel चावडी म्हणून, बेस्ट एकदम. म्हणजे जो रेट आहे आणि जी चव आहे ते एकदम मस्त होतं. आणि जरा जास्त अंधार उतरतो थोडासा. हा चव चांगली होती ना रे? एक नंबर. यस. हो झोप आली तुला?
हा, इथे आम्ही गोऱ्या दिसू, इथे तू आमचे व्हिडिओ काढू शकतोस.
ठीक है, समझ गया.
All are tired, you can see all are tired.
Back to pavilion. Yes, ही जागरण गोंधळ करून आल्यासारखी वाटते.
Just tired, please.
Happy birthday.
काय जेवण आली?
काय खाल्लंस? काय खाऊन आलीस आज?
सकाळी ॲटलीस्ट आपण उठलं असं काय.
तर मित्रांनो, हे आहे सोनालीचं घर, ही तिची मुलगी. हाय कर, हाय, आ, हा, आ. चला मित्रांनो, आता फ्रेश होतो. कदाचित तुम्हाला उद्या सकाळी जाता भेटतो आम्ही. आणि एकदम कॅज्युअलपणे हा vlog बनवतोय. सोनालीने घर एकदम छान प्रकारे सजवलंय आणि ती बोलते माझा आर्ट दाखव. हो हो, छान छान सुंदर. हे सगळं तूच बनवलंय ना?
हा, हे एम्ब्रॉयडरी आहे, एम्ब्रॉयडरी आहे.
हे झाडाचं मला आवडलं, मस्त आहे, एक नंबर.
खूप वेळ लागला बनवायला हे पण.
नो it's just मजाक. छान आहे घर. तर मित्रांनो, उद्या सकाळी परत आम्हाला थोडंसं पुण्यामधले दोन चार स्पॉट फिरायचे, तिकडे भेटतो. तोपर्यंत टाटा.
Bye bye.
हा टाटा कर, टाटा.
जा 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 जा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, दिवस दुसरा. कालपासून आपण एक सांगितलेलं लाईन नेहमीची असते, नमस्कार सुजित मोटे या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. हसलास चक्क, परत हस.
Oh, I'm looking.
हे टाकणार आहे यूट्यूबला. हो हो.
Then don't. Then don't, please. Then don't, please.
आणि इथे यांचं सकाळ सकाळ फोटो सेशन चालू आहे.
King of photos.
आज चाललोय आम्ही देहूला. देहू नंतर चाललोय आम्ही भुलेश्वर मंदिर आहे पुण्यामध्ये, आणि अजून एक दोन पॉईंट आहेत, ते हळूहळू होतील तसं आम्ही दाखवतो तुम्हाला काय काय आज बघायला भेटतं दिसेल. चला, शुभ सकाळ, बाय बाय. चला, हो चला. Oh my god, oh my god,
Break होता मागून आलेला ब्रेक होता.
फक्त फालतूपणा मित्रांनो. हो मी काळा दिसतो हिच्या समोर. हा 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 आता गोरा आलो. चला मित्रांनो, तुम्हाला एक काहीतरी गोष्ट ओळखायची आहे. कालच्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सेम दिसले ते. पुढे सीट बेल्ट घालावं लागतं, ठीक आहे, पण पुढे सीट सीट बेल्ट घालावं लागतं
तू बघतच राहिला रे, तू बघतच राहिला. विचार कायच नाही बोल, तू कायच नाही बोलला, बघत राहिला. मिरर प्रॉपर ऍडजस्ट आहे का?
ना. बरोबर आहे, सकाळीच केलं ऍडजस्ट. छत्रपती shivajimaharaj की जय, Ganpati Bappa Morya.
जय Morya. So let's go.
लावला दरवाजा, लावला.
And here is my seat belt.
चला.
पहिले आम्ही आमच्या क्यूट बेबी गर्लला ड्रॉप करू because she will not be the part of picnic.
Oh my God, English.
Pari is busy putting her status.
Hello. Yeah, I'm just uh,
Pari is busy to sending our pictures because we have clicked lots of morning pictures at
I have already sent the pictures. It's my mobile and there is lots of uh,
Uh,
Sona's house.
photos in my iPhone.
Sujit, Sujit.
<laughs> So this is very
Very expensive phone.
Very, very.
So elegant.
It's very, very expensive.
and I need to I need to send every photo to in our group.
Just looking like wow.
So beautiful.
गाडीचे ओनर.
आणि गाडीचे
So
He's always silent person.
owner आहेत हे. ideally जर बघायला गेलं तर हेच आहेत गाडीचे ओनर, पण सध्या हे जे आहेत सुजित मोठे
आणि कालपासून गप्पा असलेल्या परी साहेब यांचा आवाज आज फायनली
आज त्यांची एनर्जी
खूप
निघालेला आहे.
But
battery फुल झाली.
बॅटरी फुल झालेली आहे,
माझा आवाज अ, कधी बंद नव्हता झालेला by the way.
काल संध्याकाळी तिची बॅटरी लो झाली होती,
लो झालेली.
लो झाली होती.
तिने चार्ज केली आहे
लो म्हणजे स्विच ऑफ झाली होती.
जसं आयफोन स्विच ऑफ झालेला तसंच तिची पण
ऑलमोस्ट.
Yeah, actually my iPhone got switched off yesterday, so it was a very bad thing for me.
battery low झाली होती. Totally connected with her iPhone.
She have she have iPhone, so तिचं नवीन नाव आम्ही परिशेठ ठेवलेलं आहे.
अरे यार,
Oh, that's very nice.
Yes, guys.
पडला होता. And here is the one of irritating line all the time from Sujit.
Hi. Good morning, guys. Guys, good morning, guys.
And he keep keeps telling guys, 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 which we
So boring.
Guys.
don't like.
Guys, my guy job is uh, come after some time.
And here is meow.
And here is our baby meow.
उठ <laughs> ती उठली आहे आपल्या आवाजाने मॉर्निंगच्या.
Okay, so ये बेबी का, ये हमारे बेबी म्याऊ का डेस्टिनेशन आ गया है.
बंद कर वरचं बटन दाबतो.
Here is this society.
हे तिच्या मामाचं घर आहे आणि आणि ती तिची मम्मी चालली आता, सोनाली पडोळ, ओ सॉरी मिसा. How are you people? How are you? Good morning.
Winter मध्ये होतं
नम्रता, उत्तर तुझे फोटो काढूया.
आणि तू बसणार. I know that. I know you want front seat.
Two hours later.
नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजले साडेनऊ, नऊ वाजून छत्तीस मिनिटं झाले. दगडूशेठ हलवाईचं दर्शन घेतलं आम्ही इथे. तर बाकीचे सगळे मंडळी ते गेले तुळशी बागेत. गाडी पार्क केलेली इकडे, आता त्यांना घ्यायला जातो तुळशी बागेत. त्यांना थोडीशी शॉपिंग करायची इच्छा झाली. ओ दिसत तर ना, वन वे दिसतोय मला. हा वन वे आहे का? वन वे आहे का तिकडून? आपल्याला तिकडे जायचं असेल तुळशी बागेत.
पहिला चौक सोडला ना.
हा. पहिल्यांदा एक पुणेकर असा आहे ज्याने मला ॲड्रेस नीट सांगितलं, नीट. नाही तर पुणेकर बाबा लय डेंजर माणसं आहेत पुणेकर. ला जात होतो तर एक किस्सा सांगतो तुम्हाला बसमधला. तर आम्ही तिकीट काढायला बसमध्ये चढलो. वीरकुमारकडे कंडक्टर आला, बोलला कुठलं तिकीट देऊ? वीरकुमार बोलला कुठपर्यंत चालली आहे बस? ते कंडक्टर त्याला काय बोलला, तुम्ही कुठपर्यंत जाणार ते सांगा. डेंजर आहेत पुणेकर. टरण टरण. पुढचा व्ह्यू बघायचा का तुम्हाला? दाखवतो, हा बघा. पुण्यात एक एक रस्ते असे आहेत ना सगळे जास्त करून वन वेच आहे, त्यामुळे खूप इथे कन्फ्युजन होतं कुठून जायचं कुठून नाही नवीन आलेल्या व्यक्तीला.
Five minutes later.
तू काय व्हिडिओ काढत होता का रे? आराम करा.
I just wanna kill you, okay?
I will kill you actually.
You wasted our thirty minutes. You wasted.
अरे मुंबईपेक्षा चांगलं मिळणार आहे का इथे? चल गप.
ऑन कॅमेरा बोलतोय.
खरंच नमू जास.
मारतील पुणेकर.
ए सुजित ऐक ऐक, आठ मिनिटावर आहे, जायचं की नाही तुम्ही डिसिजन घ्या.
जाऊ दे नको.
डिसिजन पक्का आहे.
डिसिजन पक्का आहे, जायचं देहूला.
हा चला मग देवला चला.
ठीक आहे.
चल तुला देऊला आम्ही काहीतरी माळबीळ घेतो.
असं पण काय शॉपिंग.
सकाळ सकाळ खर्रा खाऊ द्या मला.
कोणाला?
परीला.
शी यार, एक
सानू how are you
तू तेवढा गबस म्हणा, परत काय प्रश्न विचार नको मला.
म्हणून मामा म्हणून आल्यापासून एकच विचारते, how are you. इकडे आम्ही सकाळी दर्शन घेतलं.
आगा खान पॅलेस आहे बघण्यासारखं, पुणे फ्रेंडशिप गार्डन आहे इथे.
दगडूशेठ हलवाई गणपती.
गणूचं हे केलं, कॅच केलं.
कोण गणू?
कोण गणू?
कोण गणू ते तर सांग.
दगडूशेठ हलवाई गणपती.
हा त्या गणूचं केलं कॅच. मला वाटलं दुसरा गणू कोण.
गणू खरंच मारेल तुला नम्रता, गणू खरंच मारेल तुला नम्रता.
हे वीरू तुझ्या हातात नाही.
Six and a half hours later.
So he G smile आहे ती गुड बाय स्माईल आहे.
दे इकडे.
आणि फ्रायडेला आम्ही आलेलो आणि आज संडेला आज आम्ही निघालोय because today is working. So bye my darling.
Bye bye, tata.
And here is our छोटा शोनू.
We have created lots of memories.
Yes, आम्ही खूप वर्षांनी भेटलेलो आणि आता खूप वर्षांनी तिला परत एकदा बाय बाय बोलायचा Time आलाय.
I think it's after five five or ten years. हा वीर आहे. वीरला खूप वाईट वाटतंय because दोन दोन दिवसामध्ये आमच्या सानू डार्लिंग सोबत वीरचं खूप छान कनेक्शन बनलं होतं, बॉन्डिंग झालं होतं.
बॉन्डिंग झालं होतं आणि मी घेऊन चाललोय तिला.
So now she is upset because he she knows.
गाणं गाणं बोल, कुठलं तरी गाणं बोल.
तिला नाही, तिला रडायला येणारच नाही.
ये दोस्ती हम नहीं तोडेंगे तोडेंगे
तोडेंगे तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे.
ॲक्च्युली हा प्लॅन पण नसता झाला, आम्हाला उज्जैनला जायचं होतं. उज्जैनची ट्रेन आमची कॅन्सल झाली म्हणून मग हा प्लॅन आमचा तयार झाला असा.
आणि हे जे हे जे आहे ते दिसत आहेत तुम्हाला, हे वीर पाटील रेडी होत नव्हते. मी ह्यांना किती वेळ रेडी केलंय, कन्व्हिन्स केलंय.
बस बस
काही नाही, एक फोन केला होतास फक्त.
एक नव्हता, मी माझी कॉलेज दाखवू शकेल, मी कॉलेज दाखवू शकेल.
मी उचलला तर एकच होता, मी उचलला तर एकच होता.
वीर केलेलं ते घेऊन रिटर्न घरी नव्हतं जाऊ शकत.
ओके, चला निघायचं आता. आणि भुलेश्वर आज काय झालं नाही कारण की लेट होत होता सर्वांना आणि निघायला पण लेट झाला असता. सो नेक्स्ट टाइम आता ते बघू आणि उज्जैनचा प्लॅन पण बघू आता कोण कोण येत आहे. सो चला बाय बाय सोनाली,
सो मी कॅच केलेला आहे. नाही बोलणार. बाय तर बोल.
अच्छा बाय. नाही, आम्ही थांबतोय, थांबू आज पण.
बाय. नको नको,
नको बोलते, नको बोलते. नाही मला वाटलं निघालोय.
इन्सल्ट इन्सल्ट. चला चला Bye bye tata.
चलो bye bye guys, will miss you Sona, will meet again.
चला
So beautiful, just looking like
And
काय येतं काय येतं शानू?
wow.
Wow,
चला बाय बाय. इमोशनल झाले थोडी ती. Bye bye tata. Yes, पोरं असल्या इमोशनलमध्ये कधीच नसतात.
miss you, miss you. Even I say cheese.
दात विचकायचे आपल्याला. चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघू कुठे प्लॅन बनतोय.
So it's time to say, so it's time to say goodbye.
video खूप दिवसांनी आलाय आणि येत जाईल.
So it's time to say goodbye.
हो, बाय बाय टाटा. आणि तर आता अशीच काही अपडेट आम्ही देत राहतो पुढे. आता थोडं सिरियस झालोय आम्ही आणि कारण की आता थोडं गर्दी गर्दी म्हणजे पाहिजे का घे बोल काहीतरी.
काय बोलायचंय, काय सुचत तर नाहीये.
सानू चा येते मुंबईला आमच्यासोबत. बापरे,
चल, काम झालेलं आहे आमचं.
मम्मीला बाय कर. ओ my God, bye करते ती खरंच.
हा हा
बाय.
तिकडे जाऊन त्यांना फक्त सांगायचं ओन करायचे
रडायचं नाही हा परत, मम्मी नाही आली तर
त्यांना आपल्या ना हा पैसे भरावे लागतील.
अरे रिटर्न नाही येऊ शकत तू सानू.
आता ते बंद होती ना एवढे दिवस, मग त्यांना जाऊन तिकडे
घ्यावं लागेल तिला.
उशीर होतोय त्यांना.
दाखवावं लागतं, सांगावं लागतं.
रडले रडले बेचारी, जीव लागला तिचा.
ए वरती लागेल.
तिला आत्ता कळायला वाटतं आपण ऍक्च्युली चाललोय ते.
मोस्टली, कारण पहिले ते असेच करायचे.
पिलू बाय.
रडली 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 बेचारी. Bye bye.
हो हो.
येईल नंतर, येईल मामा, येईल नंतर.
ए, तिला खेळायला घेऊन जा फर्स्ट फ्लोअरला.
हा.
Like a Hellcat.